हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील हयातनगर येथे मागील अनेक वर्षापासून हयात पाशा या दर्गानिमित्त भव्य यात्रेचे आयोजन करण्यात येत असते. ग्रामपंचायतच्या वतीने या भव्य यात्रेचं आयोजन देखील मोठ्या प्रमाणात करण्यात येते असते. ही यात्रा जी आहे ते 4 दिवस या ठिकाणी भरत असते आणि पंचक्रोशीतील नागरिकच नव्हे तर संपूर्ण जिल्हाभरातील नागरिक, भाविक या यात्रेला येत असतात आणि या यात्रेनिमित्त भव्य कुस्त्यांची दंगल देखील घेण्यात आली. यामध्ये शंकरपटाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. हयात पाशा या दर्ग्याची मिरवणूक देखील काढण्यात आली. परंतु कैलासवासी नामदेव गोविंदराव शिवभगत, राहणार इंदिरानगर लिंगी यांच्या स्मरणार्थ बालाजी नामदेवराव शिवभगत यांच्यातर्फे 7011 रुपयाचं प्रथम पारितोषिक देखील कुस्त्यांना देण्यात आलं. यावेळी हिंगोली, परभणी, नांदेड यासह संपूर्ण राज्यभरातून मल्ल मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. कुस्त्यांची दंगल पाहण्यासाठी पंचक्रोशीतील कुस्तीप्रेमींनी मोठी गर्दी केली होती. ग्रामपंचायतच्या वतीनं विविध पारितोषिक देखील या ठिकाणी देण्यात आले आणि ही यात्रा मागील अनेक वर्षाभरापासून भरत असते, प्रसिद्ध आहे आणि या यात्रेला आनंद घेण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिक, भाविक भक्त मंडळी मोठ्या संख्येने येत असते आणि या यात्रेत येणाऱ्या नागरिकांचे स्वागत देखील येणाऱ्या जिल्हा परिषदचे सदस्य बालाजी नामदेवराव शिवभगत हे अविरत सेवा करतायत. या पंचक्रोशीतील नागरिकांना, हयातनगर सर्कलतील नागरिकांना कुठलीही अडचण आल्यास वेळोवेळी धावून जातात. असे सर्वांचे लाडके व मनमिळाऊ बालाजीराव नामदेवराव शिवभगत हे सर्वांचे लाडके व प्रेमळ स्वभावाचे यांनी या कुस्त्यांच्या दंगलीमध्ये प्रथम पारितोषिक 7011 रुपये यांनी दिले आहे. ही कुस्त्यांची दंगल पाहण्यासाठी संपूर्ण जिल्ह्याभरातील नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.